DY 3 चारीवरील वळण पिंपरी खेडले परमानंद हद्दीतील राहुरी नेवासा शिव रस्ता पुलाअभावी दुभंगला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. शेतीमालाची जड वाहतूक अक्षरशः पाटातून करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या पुलाचा प्रश्न सरकार दरबारी मांडला आहे. वळण पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते राजभाऊ शेटे, दत्ताभाऊ खुळे, शिवाजी जाधव, शिवाजी राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संभाजी शिंदे यांच्या पाठपुराव्याने संबंधित पुलाची पाहणी आज मुळा पाटबंधारे विभागाचे शाखा अधिकारी घोरपडे, कॅनल इन्स्पेक्टर शिंदे यांनी करून मोजमाप केले व लवकरच इस्टिमेट तयार करून शेतकऱ्यांना हा पूल तयार करून खुला करण्यात येईल अशी माहिती दिली. शेतकऱ्यांच्या मागणीचा प्रस्ताव शासन दरबारी गेल्यामुळे DY 3 चारीवरील पिंपरी खेडले शिवरस्ता, चंडका कपूर ते पिंपरी शिवरस्ता व शिरेगाव सोनई रोडवरील पूल या पुलांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. शेतकऱ्यांच्या या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या समस्येला न्याय मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी खेडले परमानंद ते पिंपरी वळण येथील अनेक शेतकरी उपस्थित होते. यामध्ये किशोर नांगरे, डॉक्टर विलास पुंड, नवनाथ डमाळे, रशीद शेख, रफिक शेख, करीम शेख, संतोष राजळे, योगेश रोठे, तन्वीर शेख, लक्ष्मण साळवे, अक्षय बनकर आदी नागरिक उपस्थित होते.
आज पिंपरी खेडले परमानंद शिवरस्त्याच्या पुलाच्या संदर्भात पाहणी करण्यासाठी शाखा अधिकारी माननीय घोरपडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सदर पुलाची मोजमाप घेतलेले आहेत व लवकरच हा पूल शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती त्यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. तरी सर्व ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या वतीने पाटबंधारे विभागाचे मी हार्दिक आभार मानतो.